तेरा डिसेंबर दोन हजार तेरा नंतर सेवेत असलेल्या शिक्षकांना टी ई टी परीक्षा अनिवार्य करण्याच्या निर्णयाची अंमलबजावणी न करता सरसकट सर्वांना टी ई टी अनिवार्य केली आहे. त्यामुळे लाखो शिक्षकांच्या नोकऱ्या ह्या धोक्यात आल्या आहेत. सरकारच्या या निर्णयाविरोधात आठ नोव्हेंबर रोजी शिक्षक रस्त्यावर उतरले होते. दसरा चौक ते जिल्हाधिकारी कार्यालय असा मूकमोर्चा काढण्यात आला. या मूकमोर्चाद्वारे प्रशासनाचे विविध प्रश्नांवर लक्ष वेधण्यात आले. प्रशासनाची आडमुठी भूमिका लक्षात घेऊन आज प्रथम मूकमोर्चा आंदोलन, त्यानंतर चोवीस नोव्हेंबर रोजी राज्यव्यापी आंदोलन करून लक्ष वेधणार असल्याचे प्रतिपादन यावेळी पुणे विभागाचे शिक्षक आमदार जयंत आसगावकर यांनी केले.
सुप्रीम कोर्टामध्ये टी ई टीचा जो निर्णय झाला, सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे ज्यांची नोकरी फक्त पाच वर्षे राहिली त्यांना टी ई टीमधून सवलत देण्यात आलेली आहे, बाकीच्यांना टी ई टी बंधनकारक केली गेलेली आहे. हा जो निर्णय झालेला आहे या निर्णयाविरुद्ध त्या ठिकाणी काही राज्यांनी पुनर्विचार याचिका, ज्याला रिव्ह्यू पिटिशन म्हणतो, ते दाखल केलेले आहे. त्याच पद्धतीनं महाराष्ट्र सरकारनंही रिव्ह्यू पिटिशन दाखल करावी आणि यातून आमचे जे शिक्षक आहेत यांना संरक्षण देण्याची भूमिका घ्यावी, यासाठीच खऱ्या अर्थानं एक ऑक्टोंबरला राज्यभर मोर्चे आयोजित केले होते, पर चार ऑक्टोंबरला, परंतु त्या ठिकाणी एक ऑक्टोंबरला राज्यमंत्री पंकज भोयर यांनी नागपूर या ठिकाणी मीटिंग बोलवली आणि त्या मीटिंगमध्ये त्यांनी शब्द दिला की सोळा ऑक्टोंबरपर्यंत आम्ही पुनर्विचार याचिका हा सुप्रीम कोर्टामध्ये दाखल करतोय आणि त्यानुसार त्यावेळी तो मोर्चा स्थगित करण्यात आला. परंतु त्या बोलण्याप्रमाणे कुठलीही कारवाई सरकारकडून झालेली नाही आणि या कारणास्तव त्या ठिकाणी नऊ तारखेला राज्यभर मूकमोर्चा आयोजित करायचा निर्णय झाला. परंतु kolhapur जिल्हा शैक्षणिक व्यासपीठाच्या माध्यमातून आम्ही नऊ तारखेच्या ऐवजी आठ तारखेला त्या ठिकाणी मोर्चा आयोजित केलेला मूकमोर्चा, जेणेकरून शासनावरती आम्हाला दबाव आणायचा आहे आणि शासनानेही पुनर्विचार याचिका दाखल करावी, हीच खऱ्या अर्थानं आमची मा प्रामुख्यानं मागणी आहे. या मागणीसाठीच आम्ही हा मोर्चा आयोजित केलेला आहे.
यावेळी भरत रसाळ, दादा लाड, कस्तुरब गावडे, अभयकुमार साळुंखे, राजाराम वरुटे, राजेंद्र कोरे, एस डी लाड, बाबा पाटील, प्रसाद पाटील, खंडेराव जगदाळे, श्रीराम साळुंखे, नागेश हंकारे, सरिता शिंदे, सविता पाटील यांच्यासह शिक्षक मान्यवर उपस्थित होते.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क ब्याण्णव शून्य नऊ शहात्तर तेरा त्रेपन्न. पत्ता kolhapur पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.